नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. गेल्या 23 वर्षांपासून आयुर्वेदसारख्या प्राचीन शास्त्राचे ज्ञानदान करत असलेल्या इस्लामपूर येथील एलआरपी आयुर्वेदिक कॉलेज व पदव्युत्तर महाविद्यालयाला राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषदेने नुकतीच दिले. यामुळे वाळवा तालुक्यासह SANGLI जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रामध्ये या महाविद्यालयाने मानाचा तुरा रोवलाय. या महाविद्यालयाची स्थापना 2002मध्ये निशिकांत भोसले पाटील दादा यांनी केले. राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषदेने महाविद्यालयाचे परीक्षण करून महाविद्यालयाला B++ असे मानांकन मिळाले, जी शैक्षणिक उत्कृष्टता आणि दर्जेदार शिक्षणाप्रती असलेली त्यांची वचनबद्धता दर्शवते. नॅकची मान्यता ही उच्च गुणवत्तेचं शिक्षण देणाऱ्या, शिक्षणातील बदल स्वीकारून विद्यार्थी घडविणाऱ्या महाविद्यालयाला दिली जाते. या महाविद्यालयाने हजारो आयुर्वेदाचार्य घडवलेत. महाराष्ट्रासह परदेशातही या महाविद्यालयाचे विद्यार्थी रुग्णांवर उपचार करून सेवा देत आहेत, तर अनेक विद्यार्थी प्रशासकीय सेवेत सेवा बजावत आहेत. एलआरपी आयुर्वेदिक महाविद्यालय आयुर्वेदामध्ये विविध पदव्युत्तर अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना देणारे महाराष्ट्रातील नामांकित महाविद्यालय आहे. प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू पाटील, उपप्राचार्य डॉक्टर रणजित मोहिते यांनी या यशाचे श्रेय सर्व प्राध्यापक, कर्मचारी यांच्या विशेष परिश्रमाला दिले. भविष्यात देश व जगभर आयुर्वेदाचा अधिक प्रचार व प्रसार होईल यासाठी व चांगला वैद्य घडविण्याबरोबर चांगला देशहित जपणारा देशसेवक घडविण्यावर महाविद्यालयाचा भर असेल, असे शेवटी डॉक्टर पाटील व डॉक्टर मोहिते यांनी सांगितले. या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक निशिकांत भोसले पाटील, अध्यक्ष संजय जाधव, सचिव नितीन भोसले पाटील यांनी सर्व स्टाफचे अभिनंदन केले. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.